सर का फोटोग्राफर जरा फक्त करला.
इकडे एकदा मग त्याला म्हणते इकडे जाऊ. हा? कुठं आहे मग विचारा कुठं आहे ते? मग त्या मॅडम इकडे जाऊ.
हा जा. आधार नाही ना, जाते काकून कशी बस.
तुम्ही काय म्हणते इकडे जावा.
इकडे काय नागरिकाचे आयुष्यमान कार्ड का?
हो सर. सत्तावीस चौवेचाळीस बावीस
प्रकाशनगर लातूर येथे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे सर्व रोग निदान आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांची सोय व्यवस्थित करण्यात आली आहे. या मंडळातील मंडळाचे अध्यक्ष तसेच या अभियानाचे प्रमुख आणि या अभियानाची उद्घाट कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री शैलेश गोजमगुंडे आणि भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्या हस्ते तसेच पक्षाच्या प्रवक्त्या आदरणीय प्रेरणाताई होनराव यांच्या उपस्थितीत थाटात पार पडले. या ठिकाणी नागरिकाच्या आधार कार्ड घेऊन त्यांचे आयुष्यमान कार्ड काढण्याचेही काम येथील महिला आशा वर्कर्स आणि प्रकाशनगर ओपीडीच्या स्टॉफने व्यवस्थित पार केलेले आहे आणि अशा ठिकाणी हे शिबिर संपन्न होत आहे. शिबिरातला एक चलता देखावा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. यातली काही क्षणचित्रे आहेत आणि सर्वांना विनंती, या शिबिराचा आपण सर्वांनी नक्की लाभ घ्यावा.